राजमाता आयुर होळकर यांच्या तीनशेव्या निमित्त आयोजित केलं मोरगावकरांचं बळी आणि दिव्य असं मैदान आजच्या मैदानामध्ये जवळजवळ पाचशे बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला आणि या पाचशे बैलगाडी मालकांच्या मध्ये आठ बैलगाडी मालकांनी नशी बांधलवलं त्यामध्ये आजच्या मैदानामध्ये दोन गाड्या पाठवल्या त्यातली पहिली गाडी तास क्रमांक चार मोली गाडी मोर या शंभूबाजी ग्रुप खरंच ही गाडी आजच्या मैदानी उत्तरार्ध क्रमांकाची मानकरी ठरली सुंदर अशी गाडी पळाली मोर्या प्रश्नात शंभूबाजी ग्रुप खडक वाचला हरिभक्त परा निखिल शेठ कोरडे प्रवीण सेट दसवडकर यांची बुलेट ट्रेन बुलेट पळाला आणि त्याच्या वेळा मोहन शेठ गायकवाड शेतप्रेकरांचा वकील त्या आजच्या या मैदानातील उत्तेजनार्थ जनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले सिन्नर असे बहुनजी असे मोरगावकरांचे मैदान आजच्या या मैदातील दुसरे उत्तरार्ध क्रमांकाचे मानकर ठरलेली गाडी तास क्रमांक आठ उनवली गाडी हा बैल वसाळा करण्या अक्षय भगा गोडपडे भवार आई तुळजा महानप्स सोजीव रणजित निंबाळकर पवार जयोष अजित पवार प्रमाण ग्रुप साखरवाडी या गाडीचा उत्तर क्रमांक आला दोन गाड्यात सामना झाला होता दोघात संगरमत झालं आणि दोघातला एक एक बैल पळवला हॉटेल विसावा घटन पैवान अक्षयभया गोरपडे ढवळ प्रेम सतीश पाटील छिजपाडा आणि सुंदर आणि त्याच्या वेळी मला सरपंच संतोष शेठ मानेकर आंबेठान आणि मॅगडाल ग्रुप पठारवाडीकरांचा हरल्या त्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले पुण्यश्लोक ऐलादेवी होळकर यांच्या जयंतीने ताई केलं आजचे मुरगावकरांचं भाऊ आणि दिव अस मैदान आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटवला तास क्रमांक एक नगाडी प्रचंड मुरळीचगाव या गाडीने सहावा क्रमांक पटकवला सुंदर अशी गाडी पळाली नाथसाहेब रसाद ना मोठा सुरगाव अर्णव शेठ सावगे साहिल देशमुख यांचा साम्राज्य आणि त्याच्या वडीलला पळाला शरद बाव कोरकर आणि दिनेश शेठ भोसले यांचा नाशिक एक्सप्रेस विरा त्याच्या या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले पुण्य शिवकाहिला देवी होळकर यांच्या जयंती उत्सवा निमित्त आयोजित केलं मोरगाव मोरगावकरांचं भवि आणि जीव असं मैदान क्रमांकाचा मान पटकावला पाच क्रमांक सात नोडली गाडी शिवशंभ प्रसन्न डोळे फुरसुंगी या गाडीचा पाचव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी बघा शिवशंभ प्रसन्न अमित शेठ डोळे फुरसुंगी उमेश शेठ हरपळे रुपेश शेठ कुठे आणि रमेश बनखड डोरनेवाडीकरांचा त्याच्या डोला बळाला पप्पू अलवे भोर आणि बुलडाणकरांचा रुद्रा आजच्या मैदा मैदा। मैदा या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले हे शिस्त आणि पारदर्शक मोरगावकरांचे मैदान आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक दोन वेली गाडी श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न कुमारी रसिका सुधामशेठ पवारी कराव कर्जत या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी बळ श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न कुमारी रतिका सुदामशेठ पवारी कराव कर्जत रायगड यांच्या नावावरती नसू उजवीला उजवी शौर्यवीर संग्रामोदय सिंह पाटील ओगलेवाडीकरांचा तेजाबाई आणि रावेराबाडाला डॉक्टर राजेंद्र गाडवे भोपर्डे आणि भरत चव्हाण कुंटे कुमटे आणि भोपर्डीकरांचा लाडू त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले पूण्यश्रुत अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या निमित्त आयोजित किल्लाचे मोरगावकरांचं भव्य दिव्य मैदान आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचा मान पुकवला तास क्रमांक पाच नोली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहन सुसगाव या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पडाली नाथसाहेब प्रसन मोही सुसगाव अर्णव शेठ साळके संतोष शेठ साळुके यांचा भकासूर आणि त्याच्या वेळी सागर शेठ लोहगाव यांचा भवानी त्या आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले अखिल भारतीय बहिगाडी संघटना यांच्या संयुक्त आज आजचाहीत केलं पुण्यशिल आहिले होकर यांच्या जयंती उत्सवानिमित्तांचं मैदान आजच्या मधातील दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक तीन उनली गाडी खंडोबा कार्तिक आज जाधव या बुद गाडीचा दुसरा क्रमांकला सुंदर अशी गाडी पळाली खंडोबा प्रसंग कार्तिक अजय जाधव कलेडोन बुट विक्टर जाव बुटकरांचा उजिरा पडाला दिवाड्या आणि रावल्या पडाला प्रसाद प्रसादरोबर बडेल चव्हाण छत्रपती संभाजी हरिस्वरा विकास गायकवाड करंजी पुलकरांचा लखन त्या आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या संयुक्त उद्योगांनी आजचं हे मैदान पुण्यशिलोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त आयोजित केलं आजचं हे मुळगावकरांचं दैव्य आणि जीव असं मैदान रोख रक्कम एक लाख रुपयाचा मान पटकवला तास क्रमांक साय नौली गाडी बैरनाथ प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मोर्या प्रसन्न कुमारी सिया सिनेश्वर पुणे अजिरसे मुरगाव या गाडीचा एक नंबर आला सुंदर अशी गाडी पडाली बैरनाथ प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न वजीर पिस्तूल ग्रुप नांदेगाव आणि पिंटू शेठ मोडक वरकी पुणेकरांचा कंचा पळाला पिस्तूल आणि डावीला पळाला मोरिया प्रसन्न कुमारी सिया सभीर सेट वारकर दरिवारी पुढे आणि अजित सेट जगदा मोरगावकरांचा मुर्ग, भोळा शंकर त्या आजच्या या मैदानातील एक नंबरचे आणि एक लाख रुपये मानकरी ठरले विजय सर्व रेल्वेगाडी मालकांचा